आज आपण शिकणार आहोत Customer Directory. ह्याला काय म्हणतात की डिजिटल डायरी. या डिजिटल डायरीचा फायदा असा असतो की संपूर्ण कस्टमरचा डेटाबेस, हा कस्टमरचा डेटाबेस ग्राहकाला भेटल्यानंतर कस्टमर काय करतो, त्या कस्टमरशी वन टू वन काय करतो, चर्चा करतो, स्वतःचा व्यवसाय काय करतो समोरच्याला सांगतो, समोरच्या व्यवसाय काय करतात स्वतः ऐकून घेतो. आणि काय होतं याच्यामध्ये कस्टमर डिरेक्टरीच्या वतीने तुम्हाला अनेक कस्टमर भेटतात. याचा प्लान समजून घ्या. शंभर रुपयामध्ये हा कोर्स आहे. Customer digital diary किंवा Customer Directory म्हणजे काय ते समजून घ्या. याचा फायदा काय आहे? Customer Directory म्हणजेच ग्राहकांची यादी, म्हणजे याच्यामध्ये नाव असू द्या, मोबाईल नंबर असू द्या, व्यवसायाचा प्रकार असू द्या किंवा लोकेशन असू द्या, इत्यादी माहितीचा संग्रह होतो Customer Directory. दुसरा काय फायदा होतो, ही यादी वापरून तुम्ही काय करता, व्यवसाय मालकांशी काय करता किंवा योग्य ग्राहकाला काय करता, थेट संपर्क करता, विक्री वाढवू शकता. दुसरी गोष्ट, Customer Directory विकून व्यवसायांना ग्राहक मिळवण्यासाठी मदत काय केली जाते, तुम्ही स्वतः करता. मग Customer Directory म्हणजे नेमकं काय, तर Customer Directory म्हणजे अशा लोकांची यादी किंवा डेटाबेस जी आधी ग्राहक होती किंवा भविष्यात ग्राहक बनू शकतात. या यादीमध्ये काय काय असतं, नाव, मोबाईल नंबर, शहर, एरिया, त्याने घेतलेला प्रोडक्ट किंवा सर्व्हिस कधी घेतलेलं, किती वेळा घेतलं, मग त्याचा ईमेल I D काय, व्हॉट्सअप नंबर काय, तो कोणत्या प्रकारचा ग्राहक आहे, मग महिला आहे का विद्यार्थी आहे का व्यावसायिक आहे वगैरे. ही यादी व्यवस्थित केलेली की त्यावरून आपल्याला काय होतं, मार्केटिंग काय करू शकता, मार्केटिंग करू शकता आणि काय करू शकता, विक्री वाढवू शकता. व्यवसाय मालकांसाठी याचा काय फायदा आहे, ओनर बेनिफिट, थेट ग्राहकांपर्यंत पोहोचता येतं. म्हणजे काय होतं, ग्राहकांचे थेट संपर्क यादी मिळते, मग कॉल असू द्या, व्हॉट्सअप असू द्या, विक्री काय होते तुमची वाढते. लक्षित टार्गेटेड विक्री करता येते. समोरचा कस्टमर कोण आहे हा अगोदरच तुम्हाला काय होतं, नॉलेज होतं. कोणत्या व्यवसायासाठी कोणते ग्राहक योग्य प्रकारची ऑफर आणि रिस्पॉन्स काय होतो त्याच्यामुळे काय होतो, वाढतो. तिसरी गोष्ट आहे, कमी खर्चात काय होते, जास्त विक्री होते. मग सोशल मीडिया जाहिरातीपेक्षा तुम्हाला काय होतो, डिरेक्टरी वापरल्यानंतर कमी खर्चामध्ये थेट जास्त ग्राहकांशी काय होतो, संपर्क येतो आणि तुम्ही तुमचं परचेस जे काय आहे प्रोडक्ट करू शकता, सेल विक्री करू शकता. म्हणजेच काय होतं, तुमचा जो वेळ वाचतो, झटपट ऑर्डर मिळते. आधीच लक्षात असलेल्या ग्राहकांना थेट ऑफर पाठवल्याने काय होतं, झटपट रिप्लाय येतो. सर्वात महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा याच्यामध्ये. त्याचप्रमाणे तुम्हाला काय आहेत, व्यवसाय मालकांसाठी काय फायदे ते तुम्ही घ्या. याच्यामध्ये सर्वात पहिल्यांदा जो तुम्हाला फायदा दिलेला आहे, जुने ग्राहक काय होतात, परत येतात. ग्राहकांना व्हॉट्सअप असू द्या, कॉल असू द्या, एस एम एस करून काय करता तुम्ही, ऑफर पाठवता.
दुसरा फायदा जो आहे की टार्गेटेड विक्री. याच्यामध्ये फक्त महिलांसाठी ऑफ ऑफर, फक्त वडापाव विक्रेत्यांसाठी सॉफ्टवेअर. आता मार्केटिंग खर्चाचं कमी, कसं फेसबुक असू द्या, गुगल ॲड असू द्यापेक्षा डायरेक्ट काय होतं ग्राहकपर्यंत तुमचे काय होते पोच होते. आणि पुन्हा काय होते विक्री सोपी आहे, कारण का जुना ग्राहक हा पुन्हा खरेदी करतो, कारण त्याला आपली काय असते ओळख असते. सर्वात महत्त्वाचा मोठा फायदा आहे, लक्षात घ्या. म्हणजेच काय होतं ग्राहकांसाठी फायदा काय होतो, योग्य माहिती मिळते, ग्राहकाला त्याच्या गरजेनुसार योग्य प्रोडक्ट मिळतं, ऑफर्स मिळतात, व्यवसाय थेट संपर्क करत असल्याने खास ऑफर मिळतात, थेट संपर्क होतो, कॉल व्हॉट्सअपवरती प्रश्न विचारता येतात, निर्णय लवकर घेता येतात, विश्वास वाढतो, थेट व्यवसायाशी काय होतो संपर्क होतो आणि काय होतो व्यक्तीशी संबंध तुमचा काय होतो थेट वाढत असतो. तर दुसरी गोष्ट याच्यामध्ये लक्षात घ्या की ग्राहकांसाठी फायदे काय ते. याच्यामध्ये तुम्हाला बघा ग्राहक फायदे काय आहेत. विशेष ऑफर असू द्या, डायरेक्टची जी ऑफर असते ती काय होते तुम्हाला मिळते. फक्त तुमच्यासाठी काय होतं की थेट संपर्क होतो, व्हॉट्सअप कॉलवरती काय होतं लगेच माहिती मिळते, वेळ वाचतो, स्वतः शोधायची गरज नसते, ऑफर काय बोलते की थेट मिळते, विश्वास तयार होतो आणि काय होतो पूर्वी संपर्क झालेला विश्वास जो आहे तो काय करतो वाढतो तुमचा आणि कस्टमर काय करतो पेमेंट घेतो. आणि Customer Directory कोणाकोणासाठी उपयोगी ती पहिली समजून घ्या. मोबाईलची दुकानं असेल याच्यामध्ये काय होतो की नवीन मोबाईल काय होता त्यांना पुन्हा आपल्याला ऑफर पाठवता येतात. कपड्यांचं दुकान असेल तर काय होतं फेस्टिवलची ऑफर थेट ग्राहकांपर्यंत पोहोचते. जनरल स्टोअर्स असेल तर काय होतं नवीन प्रोडक्ट असेल व्हॉट्सअपवरती काय करता येतं पाठवता येतं. आता इंटेरियल किंवा रिअल इस्टेटचा जर असेल बिझनेस तर घर, फ्लॅट, इंटेरियल ऑफर येत्या काय होतात लक्षित ग्राहकांना काय येतात कळवता येतात. याच्यामध्ये काय होतं कोर्स विक्रेते जे आहेत एज्युकेशन त्याच्या काय होतात कोर्स ऑफर काय होतात जास्त विद्यार्थी काय करतात मिळवतात. आता बघा याच्यामध्ये Customer Directory जे विकण्याचे प्रकार आहे ते कसं बघा, व्यवसाय व ग्राहकांची यादी केली जाते ज्याच्यामध्ये बिझनेस टूल्स विकणाऱ्या एजन्सींना दिले जातात. विद्यार्थी यादी कोणाला दिले जातात, कोर्स विकणारे लोक आहेत किंवा कॉलेजचे एजंट्स आहेत किंवा ट्युशन क्लास आहेत यांना विद्यार्थ्यांची यादी दिली जाते. महिला व ग्राहकांची यादी कशी असते की ब्युटी प्रोडक्ट असू द्या, साड्यांची असू द्या, कुर्ता विक्रेते असू द्या, याच्यामध्ये काय होते महिलांचे ग्राहकची जी काय असते यादी असते. ई ई कॉमर्स यादीमध्ये कोण येतं, वस्त्र, अन्न, इलेक्ट्रॉनिक विक्रेते हे काय होतात ई कॉमर्स यादीमध्ये येतात. स्थानिक व्यवसाय यादीमध्ये कोण कोण येतात की मार्केटिंग एजन्सी असू द्या, फिजिकल दुकानांचे विक्रेते असू द्या, हे होतं. म्हणजे काय होतं त्याच्यामध्ये तुम्हाला Customer Directory काय होते फायद्याची होते. आता याच्यामध्ये स्टेप येतात की Customer Directory विक्रीसाठी प्लॅन कसा आहे, तो हे तुम्हाला फर्स्ट, सेकंड, थर्ड, चार, पाच ह्या स्वतः काय केल्या जातात तुम्हाला बनवून घेतल्या जातात. म्हणजे अशा प्रकारचा जो शंभर रुपयामध्ये तुम्हाला काय होतो कोर्स भेटतो तुमचा, लगेच काय केलं जातं तुम्हाला शिकवलं जातं. याच्यामध्ये जर तुम्ही बघितलात तर फायदे काय होतात बघा, याच्यामध्ये योग्य माहिती मिळते, योग्य प्रोडक्ट सेवा मिळते, थेट ग्राहक म्हणजे ग्राहकांसाठी काय, व्यावसायिकासाठी काय, हा तुम्हाला इथं ऑलरेडी दिलेला आहे, तो तुम्ही काय करायचा आहे, वाचून घ्यायचा असेल. म्हणजे याचा जर तुम्ही फायदे बघितला तर बघा, तुम्हाला फायदे जे आहेत ते अनेक लोकांपर्यंत भेटते. आपण तर काही सत्तर करोड ग्राहकपर्यंत वन टू वन काय होतो याच्यामधून भेटतो. तर अशा प्रकारची डिजिटल डायरीमध्ये तुमचं नाव नोंदणी करायचं असेल तर तुम्हाला काय करायचे, शंभर रुपये तुम्हाला काय करायचे, seven two one eight three six five three one झिरोवरती पाठवून या जाहिरातीचे काय करायचे, स्क्रीनशॉट पाठवायचे. हा कोर्स तुम्हाला काय होईल, मोबाईलवरती भेटेल. धन्यवाद.